युती आणि आघाडीबद्दल सध्या महाराष्ट्रात संभ्रम आहे. कोण कोणासोबत जाणार याची काही शाश्वती आणि खात्रीनं त्याबद्दल सध्या काही सांगता येत नाही. तर आत्ताच्या राजकीय स्थितीबद्दल तुमचा अंदाज आणि तुमचं विश्लेषण काय?
मला असं वाटतं की महायुतीने जरी जाहीर केलेलं असलं ते एकत्र जातील तरी त्यांच्यातला सीट शेअरिंगचा फॉर्म्युला काय असेल किंवा कुठल्या पक्षाला कुठल्या महापालिकेमध्ये जास्त झुकतं माप द्यायचं याच्यावर सगळं गणित अवलंबून असणार आहे.
हम्म
विशेषतः मुंबईमध्ये, मुंबई महापालिकेमध्ये समजा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये जर खूप जास्त प्रमाणात चढाओढ झाली, कारण आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की Uddhav Thackeray यांच्याकडून Eknath Shinde यांच्याकडे आलेल्या माजी नगरसेवकांची संख्या ही 60 पेक्षा जास्त आहे.
हम्म हम्म
हे 60 नगरसेवक हे सतरंजा उचलायला आलेले नाही आहेत, त्यांना काहीतरी हवं आहे पक्षाकडून, त्यांना काहीतरी तिकीट लढायचं आहे, त्यांना तिकीट मिळवायचं आहे, निवडणूक लढायची म्हणून ते आलेले आहेत.
हम्म बरोबर.
त्या 60 पेक्षा जास्त नगरसेवकांना जर तिकीट मिळालं नाही तर Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये जो काही उद्रेक होऊ शकतो त्याची कल्पना शिंदेंना आहे.
हम्म
त्यामुळे ते त्या आधारावर भाजपशी बार्गेनिंग करणार हे तर उघड आहे.
हम्म
या बार्गेनिंगमध्ये भाजप कितपत त्यांना सॅटिस्फाय करू शकतो या सगळ्या गोष्टीवर मुंबई महापालिकेचा खेळ अवलंबून असेल. राष्ट्रवादी Congress जी आहे अजित पवारांची, त्यांच्या पक्षाला मुंबईमध्ये काही फारसा स्कोप नाही, त्यामुळे दिलं तेवढं पदरात पाडून घ्यायचं आणि शांत बसायचं असा त्यांचा मुंबईतला गेम प्लॅन असेल. मात्र ठाण्यामध्ये काय, कारण ठाण्यामध्ये तर शिवसेना वरचढ आहे, ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व देखील नाही महापालिका म्हणजे किंवा इतर संघटनेमध्ये देखील.
हम्म हम्म
पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता होती पण तिथे राष्ट्रवादी Congress तुल्यबळ आहे असा त्यांचा दावा आहे. त्यामुळे तिथे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी Congress यांच्यामध्ये सीट शेअरिंग होणार की मैत्रीपूर्ण लढत होणार या सगळ्या गोष्टींवर सगळ्या खेळ अवलंबून असेल.
हम्म
नागपूरसारखी महापालिका जिथे भाजपाला काही आव्हानच नाही तिकडे काही अडचण असू शकत नाही. मात्र मुंबई, ठाणे आणि पुणे या तीन महानगरपालिका अत्यंत अडचणीच्या आहेत सीट शेअरिंगच्या संदर्भामध्ये, असं माझं याच्यातलं आकलन आहे.
हम्म
हा झाला महायुतीचा भाग.
ठीक आहे.
आणि महाराष्ट्र विकास आघाडीचा भाग, त्याच्याबद्दल चर्चा करता असं वाटतं की ज्या पद्धतीने Congress चे अत्यंत अनुभवी, अत्यंत धुरंधर आणि ज्यांना दिल्लीच्या राजकारणाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे याची पुरेपूर जाणीव असते, अशा पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी गेल्या काही दिवसापासून एक गोष्ट सातत्याने लावून धरली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की Congress महाराष्ट्र विकास आघाडीत राहीलच याची शाश्वती देता येत नाही.
हम्म हम्म हम्म
त्याप्रमाणे म्हणजे त्यांचं जर त्यांचा आकलन किंवा त्यांचा एक जो अंदाज आहे, राजकीय अंदाज, तो जर आपण गृहीत धरला तर Congress च्या भूमिकेबद्दल थोडी शंका असू शकते की Congress कदाचित वेगळी लढू शकते, महाराष्ट्र विकास आघाडीमध्ये लढणार नाही असा पण एक त्यांच्यातनं सूर निघतोय.
हम्म
उद्या समजा Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची युती झाली तर त्यांचा वेगळा पक्ष असेल, म्हणजे त्यांची वेगळी आघाडी असेल, तर मग एका बाजूला महायुती, दुसऱ्या बाजूला ठाकरे आघाडी आणि तिसऱ्या बाजूला Congress, अशी पण एक लढत होऊ शकते.
हम्म
त्यामुळे Congress ची भूमिका काय, आणि याच्यामध्ये गंमत अशी की मुंबईमध्ये दोन्ही राष्ट्रवादी Congress ला काही स्थान नाही आहे, शरद पवारांची पण नाही आणि अजित पवारांची पण नाही. त्यामुळे इथे राष्ट्रवादी Congress चा प्लेअरच नाही आहे मुंबईमध्ये.
हम्म.
राष्ट्रवादी Congress प्लेअर आहे हा पुण्यामध्ये, पुण्यातलं गणित आणखी वेगळं असणार आहे.